सर नमस्कार.
नमस्कार, माझं नाव शामगोंडा मधगोंडा पाटील.
आता आपण हा गोटा बघतोय आपला. तुम्ही मिल्क चार्जर कधीपासून वापरताय?
मी आता दीड वर्ष झालं मिल्क चार्जर वापरतोय.
हां.
मला मिल्क चार्जर म्हणजे एक शेतकऱ्यांच्यासाठी वरदान म्हणायला काही हरकत नाही.
अच्छा, ओके.
रिझल्ट खरोखर खूपच चांगला आहे.
हां.
म्हणजे मला प्रत्येक गोष्टीत रिझल्ट, म्हणजे जनावरांच्या शेणामध्ये, दुधामध्ये, फॅट एस एन एफमध्ये, माझं जी तक्रार म्हणजे मेंटेनन्स माझ्या गोट्याचा पूर्णपणे कमी झाला, झिरो झाला.
हां. झिरो झाला डायरेक्ट. ओके. तुम्ही कसे वळाले बरं मिल्क चार्जरकडे कसे आले होते?
मी असंच मी एक दिवशी मोबाईलमध्ये बघत बसलो होतो आणि मला ती मिल्क चार्जरची ॲड बघायला मिळाली.
हां. हां.
त्याच्यानंतर असं मी बघत गेलो, मग ते एकदा वापरून बघायचं म्हटलं. मग एक आठ ते दहा दिवस मला पहिला काय एवढा रिझल्ट वाटला नाही, पण नंतर ना मला भरपूर रिझल्ट वाटला.
वाटला नाही.
त्यामुळे मी कंटिन्यू दीड वर्ष झालं बंदच केलो नाही, कंटिन्यू चालू चालू आहे, चालू आहे, होय, कंटिन्यू चालू चालू आहे.
आता दीड वर्ष झालं तुम्ही कंटिन्यू वापरताय. ओके. आता तुमच्या तिन्ही जनावरांना सुरू आहे.
हां
तुम्ही सुरुवातीला तुम्हाला महाग वाटलं होतं, ते वापर सुरू केल्यावर वाटलं का महाग?
हां महाग नाही नाही वापर सुरू केला, रिझल्ट आल्यानंतर अजून महाग असलं तर पण चालतंय, पण मेंटेनन्स जो दवाखान्याला खर्च जात होता वायफळ जो पूर्ण बंद झाला मला.
आता महाग वाटतंय का? हां. पूर्ण बंद झाला.
होय, मेंटेनन्स झिरो झाला.
म्हणजे इकडं तुम्ही त्याच्या खाद्यावर खर्च करताय, पण बाकी दवाखान्याचा खर्च पूर्ण बंद आहे.
हां, पूर्ण बंद झाला. आता म्हणजे दीड वर्षात म्हणजे गोट्यात डॉक्टर दोन वेळा फक्त लस सोडण्यासाठी आणि चेक करण्यासाठी एवढं झालं.
ओके.